आदेश. गुरु सानिध्यात असणाऱ्या शिष्याची पत्रिका कितीही वाईट असू द्या, जर शिष्याने गुरुसेवा ही ईश्वरसेवा समजून केली तर गुरूंचे त्याच्या पत्रिकेवर नियंत्रण राहते. सामान्य मनुष्य किंवा ज्योतिषी त्यात बदल करू शकत नाही. दत्त अवतार वासुदेवानंद सरस्वती टेंभुर्णे स्वामीच्या बाबतीत घडलेली ही सत्य घटना आहे. एका स्त्रीचा मुलगा खूप आजारी पडला. ती एका ज्योतिषाकडे गेली असता त्याने मुलाच्या पत्रिकेत त्यावेळी मृत्यूयोग असल्याचे सांगितले. ती बाई रडत टेंबे स्वामींकडे गेली. स्वामींनी पत्रिका पाहिली व स्वतः पत्रिकेतील ग्रहांची स्थाने बदलून नवीन पत्रिका मांडली. त्यांच्या या कृत्याने मुलाचा मृत्यूयोग टळला. जसे ड्रायव्हरला गाडी कुठेही थांबवता येते, कारण ब्रेकवर त्याचे नियंत्रण असते, पण प्रवाशाचे ते नसते, तसेच या सद्गुरूंच्या शक्तीचे आहे. म्हणून गुरूंचा अधिकार आणि आधार ईश्वरापेक्षा मोठा असतो. शिष्याने गुरूंना केव्हाही कोठूनही हाक मारली तरी गुरु त्यांच्या मदतीला धावून जाणार. पण आपल्या हाकेत ती श्रद्धा, ती आर्तता असली पाहिजे. गुरूंच्या देहाची सेवा करणे ही गुरूंची सेवा असते असे तुम्हाला वाटते का? त्यांच्या देहाची सेवा करणे ही गुरूंची खरी सेवा नव्हे. गुरु सांगेल तसे वागणे ही त्यांची खरी सेवा होय. माझ्याजवळ जे येतात ते कुणी मुलगा मानतो, कुणी संपत्ती मानतो, कुणी रोग बरा करा म्हणून मानतो. तेव्हा माझी सेवा करायला तुम्ही येता की मीच तुमची सेवा करावी म्हणून येता? माझ्याजवळ येऊन मनुष्य देहाचे खरे सामर्थ्य होईल असे करा. गुरुकृपा ही केवलम शिष्य परम मंगलम. आदेश. अलख निरंजन.
ओम नमो आदेश बोलो. ओम नमो.